नमस्कार. शाळेचे दिवस आठवतात का? तो शाळेचा कट्टा, ते मित्र, ते शिक्षक. आता त्याच शाळेसोबत पुन्हा एकदा जोडले जाण्याची एक जबरदस्त संधी महाराष्ट्र शासन घेऊन आले आहे. राज्यातल्या प्रत्येक शाळेत आता अधिकृतरित्या माजी विद्यार्थी संघ स्थापन होणार आहेत. पण हा उपक्रम नेमका काय आहे आणि यामुळे आपल्या शिक्षण व्यवस्थेत काय बदल घडू शकतो? चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया की हे सगळं आहे तरी काय. सुरुवात करूया या सरकारी परिपत्रकातल्या एका खूप महत्त्वाच्या विचाराने. यात म्हटलंय की शाळा म्हणजे फक्त पुस्तकं आणि परीक्षा नाहीत, तर ते आपल्या व्यक्तिमत्व विकासाचं केंद्र आहे. आणि हे किती खरं आहे नाही का? शाळेने दिलेलं ज्ञान, मित्र आणि आठवणी याच पायावर तर आपलं आयुष्य उभं राहतं.
आणि नेमक्या याच प्रश्नाचं उत्तर ही नवीन योजना शोधते आहे. शाळेबद्दलची जी आपुलकी आपल्या मनात आहे, ती फक्त मनात न ठेवता ती कृतीत कशी आणायची, हाच या योजनेचा मूळ हेतू आहे.
तर मग सुरुवात करूया अगदी पहिल्या आणि मूलभूत प्रश्नापासून, की अचानक या योजनेची गरज का निर्माण झाली? शासनाला हा एवढा मोठा राज्यव्यापी उपक्रम का राबवावासा वाटला? आज बघा, अनेक माजी विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, मोठे उद्योजक म्हणून जगभरात नाव कमवतायत आणि त्यांच्या मनात कुठेतरी आपल्या शाळेसाठी काहीतरी करण्याची एक तीव्र इच्छा आहे. अनेक ठिकाणी ही मदत वैयक्तिक पातळीवर होते सुद्धा. पण विचार करा, ही सगळी विखुरलेली ऊर्जा जर एकाच व्यासपीठावर एकत्र आली तर किती मोठी क्रांती घडू शकते. हाच या योजनेमागचा खरा विचार आहे.
आणि याच ऊर्जेला एका संघटित शक्तीमध्ये बदलण्यासाठी शासनाने एक ठोस पाऊल उचललं आहे. चला पाहूया या योजनेचं स्वरूप नेमकं कसं आहे.
हे आहे ते अधिकृत शासन परिपत्रक. 1 ऑक्टोबर 2025 रोजी जारी झालेल्या या आदेशानुसार राज्यातल्या प्रत्येक शाळेत, मग ती जिल्हा परिषदेची असो, खाजगी असो किंवा कोणत्याही माध्यमाची असो, माजी विद्यार्थी संघ स्थापन करणं आता अनिवार्य आहे.
या योजनेमागे सरकारची एक खूप मोठी दूरदृष्टी आहे. उद्देश फक्त शाळेच्या भिंती रंगवणं नाही, तर माजी विद्यार्थ्यांचे अनुभव आणि ज्ञानाने विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणं आहे. ग्रामीण आणि शहरी शिक्षणातली दरी कमी करणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, शाळेसोबतचे ते ऋणानुबंध अधिक घट्ट करणं, ही यामागची काही प्रमुख उद्दिष्टे आहेत.
ओके, तर संकल्प खूप चांगला आहे, पण तो प्रत्यक्षात कसा उतरवायचा? आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या आणि व्यावहारिक भागाकडे, म्हणजे हा संघ स्थापन करायचा कसा?
प्रक्रिया अगदी सोपी आणि सरळ ठेवली आहे. संघाला एक ठरलेलं नाव असेल, त्यानंतर एक कार्यकारी समिती निवडली जाईल. शाळेत शिकलेला कोणताही विद्यार्थी याचा सदस्य होऊ शकतो आणि वर्षातून नियमितपणे एकत्र येऊन कामाचा आढावा घेतला जाईल. अगदी सोपं आहे.
आता जरा समितीच्या रचनेकडे बघा. ही खूप विचारपूर्वक तयार केली आहे. यात अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि कोषाध्यक्ष हे माजी विद्यार्थी आहेत. म्हणजे निर्णय घेण्याची ताकद त्यांच्या हातात आहे. पण त्याचवेळी शाळेचे मुख्याध्यापक सचिव आहेत. म्हणजे काय, तर प्रशासकीय अनुभव आणि माजी विद्यार्थ्यांचा उत्साह यांचा इथे थेट संगम होतो. खरंच एक परफेक्ट बॅलन्स आहे हा. ठीक आहे, संघ स्थापन झाला, समिती तयार झाली, पण या संघाचं ध्येय काय असेल? या संघाकडून कोणती कामं अपेक्षित आहेत? चला, हेही जाणून घेऊया.
पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे शाळेच्या भौतिक सुविधा. शाळेचं रुपडं पालटवण्यात माजी विद्यार्थी खूप मोठी भूमिका बजावू शकतात.
यात अगदी छोट्या मोठ्या अनेक गोष्टी येतात. म्हणजे शाळेच्या गळक्या छताची दुरुस्ती करण्यापासून ते प्रयोगशाळेत नवीन उपकरणे आणण्यापर्यंत प्रत्येक माजी विद्यार्थी आपल्या परीने खारीचा वाटा उचलू शकतो. यातून फक्त शाळेचा चेहरामोहरा बदलणार नाही, तर विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी एक नवीन प्रेरणादायी वातावरण मिळेल. भौतिक सुविधांसोबतच शैक्षणिक गुणवत्ता वाढवणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि इथेच माजी विद्यार्थ्यांच्या अनुभवाची खरी गरज आहे. फक्त कल्पना करून बघा, जो विद्यार्थी आज 10वीत आहे, त्याच्यासमोर जेव्हा त्याच्याच शाळेतून शिकून गेलेला एक इस्रोचा शास्त्रज्ञ किंवा एक यशस्वी उद्योजक उभा राहून बोलतो, तेव्हा त्याला किती प्रचंड प्रेरणा मिळेल. करिअर कसं निवडावं, स्पर्धा परीक्षांची तयारी कशी करावी, याचं प्रत्यक्ष मार्गदर्शन त्यांचं भविष्यच बदलून टाकू शकतं.
आणि या सगळ्या प्रक्रियेचा आत्मा आहे आर्थिक पारदर्शकता. सरकारने इथे एक खूप हुशारीचा नियम केला आहे. शाळेला थेट पैसे देऊ नका, तर वस्तू किंवा सेवा द्या. म्हणजे संगणक हवाय, संगणक द्या. बेंच हवेत, बेंच द्या. आणि प्रत्येक खर्चाचा हिशोब शाळेच्या नोटीस बोर्डवर लावा. यामुळे काय होतं, तर विश्वास टिकून राहतो आणि गैरव्यवहाराला कुठेच जागा उरत नाही.
हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी फक्त माजी विद्यार्थीच नाही, तर शाळा आणि शासन या दोघांचीही भूमिका खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येकाची जबाबदारी अगदी स्पष्टपणे ठरवून देण्यात आली आहे. या योजनेत शाळा प्रशासनाची भूमिका खरं तर सगळ्यात महत्त्वाची आहे. संघाच्या स्थापनेपासून, पुढाकार घेण्यापासून ते ऑनलाईन नोंदणी आणि कार्यक्रमांच्या आयोजनापर्यंत शाळेने सक्रिय सहभाग दाखवणं खूप गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं तर शाळा या संपूर्ण उपक्रमाचा कणा आहे. आणि सरकार इथे फक्त आदेश देऊन थांबत नाहीये, तर एक भागीदार म्हणून पुढे येतंय. ऑनलाईन पोर्टल, निधी आणि प्रशासकीय मदत तर मिळेलच, पण सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे जे संघ उत्तम काम करतील त्यांच्या यशोगाथा राज्यभर प्रसिद्ध केल्या जातील. यातून इतरांना प्रेरणा तर मिळेलच, पण चांगल्या कामाचं कौतुकही होईल. तर या सगळ्या माहितीवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की हा फक्त एक सरकारी उपक्रम नाहीये, तर एका मोठ्या बदलाचीही नांदी आहे.
हे केवळ कागदावरचं परिपत्रक नाहीये, ही एक संधी आहे शाळेच्या माजी आणि आजी पिढीला एकत्र आणण्याची. अनुभवाला तरुणाईची जोड देऊन शाळेच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक भक्कम पाया रचण्याची ही एक सुवर्ण संधी आहे.
विचार करा, जर ही योजना खरोखर यशस्वी झाली तर पुढची 5 वर्ष कशी दिसू शकतील? पहिल्या वर्षी संघ स्थापन होतील, तिसऱ्या वर्षापर्यंत शाळांमधल्या सुविधा आणि शैक्षणिक मार्गदर्शनात लक्षणीय सुधारणा दिसेल आणि 5 वर्षात आपल्याकडे एक असं मॉडेल असेल जिथे प्रत्येक शाळा आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या पाठिंब्याने आत्मनिर्भर असेल. हे स्वप्न सत्यात उतरू शकतं. पण एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. या सुंदर योजनेचे यश सरकार किंवा शाळेवर नाही, तर ते माझ्या, तुमच्यासारख्या प्रत्येक माजी विद्यार्थ्याच्या सक्रिय सहभागावर अवलंबून आहे.
आणि म्हणूनच हे सगळं विश्लेषण संपवताना एक महत्त्वाचा प्रश्न उरतो, जो प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. ज्या शाळेने आपल्याला घडवलं, त्या शाळेचं ऋण आपण कसं फेडणार? ही योजना त्याचं उत्तर देण्याची एक उत्तम संधी आहे.